सांगा.
मी माधव गोविंदराव पांचाळ, गाव मारजवाडी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे आणि मी दिव्या दिव्यांग आहे. माझा निधी दोन हजार वीसपासून मला एकही रुपये मिळालेला नाही आणि मी वारंवार बी डी ओ साहेबांना अर्ज केला, माहितीचा अधिकार टाकला, तरी मला त्याने कुठलं उत्तर नाही, काहीच नाही, काहीच नाही. ग्रामसेवक साहेबाला मी किती वेळा कॉल केला, फोन उचलत नाहीत. मॅसेज करून बोललं, कधी मॅसेजचं कधी उत्तर येत नाही. आज दोन हजार एकवीसपासून वीसपासून एकही रुपये मला मिळालेला नाही. त्याच्यामुळं मी आज समाज कल्याणला शिव मॅडमला भेटण्यासाठी इथं आलो, तरी पण शिव मॅडमची भेट झाली नाही आणि मी त्यांना अर्ज केला. अर्ज करून आता मॅडमने आता काय देतील ते बघू.
आ, तुम्ही माहितीचा अधिकार टाकला ना?
हो, माहितीचा अधिकार टाकला होता सर.
माहितीचा अधिकार कुठं टाकला?
मुखेड बी डी ओ साहेबांना, पंचायत समिती.
गट विकास अधिकाऱ्यांना.
हां, गट.
किती दिवस झाला माहितीचा अधिकार टाकून?
दीड महिना झाला सर,
दीड महिन्यामध्ये अद्याप उत्तर मिळाले नाही.
काहीच नाही.
ग्रामसेवकाकडे तुम्ही वि- विनंती किती दिवसापासून करताय?
दोन हजार वीसपासून चालू आहे सर.
आ, ग्रामसेवक काय म्हणतात?
ते ग्रामसेवक म्हणतात करूत करूत करूतच म्हणतात. माझी बीशी माझी बीवीशी हे झाली नाही.
करूच म्हणतात.
दुसऱ्या ग्रामसेवक अरे तुर असं तुला काय करायचं कर, मी मी कोळी आहे जातीचा, मी असं तसं बोलला होता ते मागचा ग्रामसेवक. त्या ग्रामसेवकने काही बोललं नाही, पण काम मी करत नाही, करूत करूतच आहे, काहीच नाही. मला काल बोलले की आता ते शिव मॅडम शिवचं पत्र घेऊन ये म्हणून.
शिवचं पत्र काय म्हणून आणायचं?
<clears throat> निधी म्हणजे पंधरा मध्ये निधीच नाही म्हणतात.
पंधरा वित्त आयोगात नाही, पण स्वनिधी तर दिला का?
नाही, काहीच नाही. सो निधी पण
दोन हजार वीस तुम्हाला का दोन हजार वीसपासून तुम्ही अर्ज करताय, म्हणजे दोन हजार वीसपासून अद्याप तुम्हाला एकाही पैशाची निधी मिळाली नाही.
हां वीसपासून
पण गावात कोणाला दिव्यांगाची निधी दिली असेल ना?
भेटले नाही. नाही, कोणालाच नाही.
कोणाला दिली नाही. गावामध्ये सुद्धा एकही पैसा तुम्हाला गावामध्ये दिलेला नाही.
नाही नाही.
सरपंच काय म्हणतात?
सरपंच खूप प्रयत्न करतात सरपंच पण ग्रामसेवकांना माझ्यासमोर बोलले ते, पण त्यांना पण उडाउडीची भा भाषा बोलतात.
हां हां म्हणजे सरपंचानं ग्रामसेवकाला तुमचा दिव्यांगाचा निधी देण्यासाठी असे आदेश केलेत, पण तो ग्रामसेवक काय करतो, सरपंचाचं पण ऐकत नाही.
हां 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 केलं केलं, ऐकत नाही. हां,
मग त्यासाठी तुम्ही गटविकास अधिकाऱ्याकडे भेट घेतली का?
दोन वेळेस भेट घेतली, पाच वेळेस मी त्यांना अर्ज दिला तिथं.
पाच वेळेस निवेदन दिलं, दोन वेळेस भेट दिली, तर गटविकास अधिकारी काय म्हणतात?
हां, ते ग्रामसेवकून करून घ्या म्हणून.
आज हा मुखेड तालुक्यातील मारजवाडी येथील दिव्यांग, काय नाव तुमचं?
माधव गोविंदराव पांचाळ.
माधव गोविंदराव पांचाळ या ठिकाणी आज उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत पंचायत विभाग यांना भेटण्यासाठी निवेदन देण्यासाठी आले असता आज पंचायत समिती.